Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विरोधकांनी आता उमेदवारी न करण्यास योग्य. लेंगरेच्या विनायक देशमुखांचा टोला. लेंगरे इथं कोट्यावधींच्या विकास कामाचा शुभारंभ.
खरं तर विरोधकांनी उमेदवारी न करणे हे चांगलं असं आता मला सध्या दिसायला लागलंय. ज्या प्रकारे पंचावन्न वर्षाची महानगरपालिकेची सत्ता सुहास भैयांनी आणि अख्ख्या बाबर कुटुंबांनी खेचून आणली, आज परिस्थिती जर तुम्ही खानापूर तालुक्यातील जाही चारी गट जर बघितले, लेंगरे, भाळवणी, नागेवाडी आणि नेलकरंजी गट, तर या चारही गटात बाबर गटाच्या विरोधात त्यांना उमेदवार भेटेना अशी परिस्थिती आज घडीला आहे. आमच्याकडे मात्र उमेदवाराची म्हणजे रसिकेत चालू आहे अशी परिस्थिती आज घडी या खानापूर मतदारसंघात दिसते.
तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, सत्त्याण्णव तीस तीस तेरा शून्य शून्य.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विरोधकांनी आता उमेदवारी न करणंच योग्य असल्याचा टोला लेंगरेतील विनायक शेठ देशमुख यांनी विरोधकांना लगावलाय. लेंगरे येथे कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. ज्या प्रकारे पन्नास वर्षांची सत्ता आमदार सुहास बाबर व त्यांच्या समर्थकांनी खेचून आणत विटा शहरात सत्तांतर केलं, त्याच प्रकारे ग्रामीण भागात देखील आता विरोधकांना चारही जिल्हा परिषद गटात उमेदवार भेटत नाही. या उलट मात्र आमच्या गटात उमेदवारांची रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आजपर्यंतच्या इतिहासात लेंगरे जिल्हा परिषद गट यापूर्वी सर्व रेकॉर्ड तोडेल असं मत विनायक शेठ देशमुख यांनी बोलताना व्यक्त केलं. लेंगरे येथे पुरातन काळातील मारुतीचं मंदिर आहे. या मंदिरासाठी आमदार सुहास बाबर यांच्या आमदार फंडातून पंचवीस लाख रुपये देण्याची घोषणा आमदार बाबर यांनी केली. यापुढील काळात ही कामासाठी निधी देणार असल्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख यांनी ही माहिती सांगितली आहे. यावेळी गावातील विविध मान्यवर उपस्थित होते. गावातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामुळे गावात नवचैतन्याचं वातावरण असल्याचं मतही यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं.
आज लेंगरे येथे आपल्या खानापूर आटपाडी तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर यांच्या हस्ते आज लेंगऱ्यामध्ये म्हणजे आजपर्यंत कधी एका दिवशी जेवढी कामं झाली नाही ती एवढी कामं आज सुहासभैया यांनी लेंगरे येथे आज एवढ्या कामांचा शुभारंभ केला. आज जवळजवळ एक कोटी कामाचा शुभारंभ खाली लेंगरे लेंगरे या गावातच केला.
त्यामुळं आज गावात जे वातावरण म्हणजे पार्टी गट तट विसरून लोक आज सुहास भैयांच्या कामाच्या पाठीमागे आणि सुहास भैयांच्या प्रेमाच्या पाठीमागे लोक उभी राहतात. आणि खरं तर असा आमदार ह्या मतदारसंघात युवा आमदार मला वाटतं पहिल्यांदाच भेटला असेल. आणि खरं तर त्यांचं करल तेवढं कौतुक कमी आहे. आणि त्यांनी जे जे काम हातात घेतलं आणि जो जो शब्द ते देतात ते शब्दाला ते पक्के असतात. म्हणून सुहास भैयावरती लोकांचा आणि आमच्या गावकऱ्यांचा खास करून खूप खूप विश्वास आहे. आणि त्यांना असंच आमच्या गावावरती प्रेम राहू द्या हेच मी सांगू शकतो आणि हेच त्यांच्याकडून अपेक्षा करू शकतो.
बोलत
तर गेल्या अनेक दिवसापासून Vita नगरपालिका अ, रणधुमाळी सुरू होती, आता त्यांनी ती जिंकलेली आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समिती लागते, काय विरोधकांना आवाहन कराल?
खरं तर विरोधकांनी उमेदवारी न करणे हे चांगलं असं आता मला सध्या दिसायला लागलंय. ज्या प्रकारे पंचावन्न वर्षाची महानगरपालिकेची सत्ता सुहास भैयांनी आणि अख्ख्या बाबर कुटुंबांनी खेचून आणली, आज परिस्थिती जर तुम्ही खानापूर तालुक्यातील जाही चारी गट जर बघितले, लेंगरे, भाळवणी, नागेवाडी आणि नेलकरंजी गट, तर या चारही गटात बाबर गटाच्या विरोधात त्यांना उमेदवार भेटेना अशी परिस्थिती आज घडीला आहे. आमच्याकडे मात्र उमेदवाराची म्हणजे रसिकेत चालू आहे अशी परिस्थिती आज घडी या खानापूर मतदारसंघात दिसते. आणि जिल्हा परिषदमध्ये मी आज आमच्या पार्टीच्या वतीनं, गावाच्या वतीनं म्हणण्यापेक्षा पार्टीच्या वतीनं सुहास भैयांना खात्रीपूर्वक सांगू शकतो की लेंगरे जिल्हा परिषद गट आजपर्यंतचे जेवढे रेकॉर्ड आहे ते जे जे उमेदवार झाले त्या सर्व उमेदवारांचे रेकॉर्ड हा लेंगरे जिल्हा परिषद गट तोडणार एवढी मात्र मी खात्री देतो.
लेंगरे गावामध्ये खानापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार युवा नेते सुहासभैया बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून किंबहुना त्यांच्या आमदार फंडातून विविध विकास कामाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झाला आहे. सर्वप्रथम मी लेंगरे वासियांच्या वतीनं आमदार सुहास भायांचं विशेष आभार या निमित्तानं मा मानू इच्छितो की लेंगरे गावामध्ये फार पुरातन काळापासून जे मारुतीचं मंदिर होतं त्या मंदिराचं काम गावकऱ्यांनी हातात घेतलं आणि सुहास भायांना निधीसाठी थोडीशी मागणी केली आणि लेंगरे गावाच्या सर्व नागरिकांची यथायोग्य मागणी त्या ठिकाणी भायांनी स्वीकारली आणि आज रोजी त्यांनी पंचवीस लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंदिरासाठी दिलेला आहे आणि येणाऱ्या मार्च एंडच्या काळामध्ये परत पंचवीस लाख रुपयाचा निधी सुद्धा देण्याची घोषणा या निमित्तानं त्यांनी केली. त्याबद्दल मी लेंगरेवासियांच्या वतीनं आमदार सुहास भायांचं विशेष आभार मानतो. त्यानंतर आज या ठिकाणी आपण जिथं उभा आहे तिथं खरं तर या गावाला तलाठी कार्यालय सेपरेट व्हावं ही अनेक वर्षापूर्वीची गावकऱ्यांची मागणी होती आणि ती सुद्धा मागणी या निमित्तानं सुहास भायांनी पूर्ण केलेली आहे. त्या कामाचा सुद्धा भूमिपूजन भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न झाला आहे. आणि आम्हा सर्वांचं ग्रामदैवत हजरत लाल शबाज पीर कलंदर बाबा दर्गा या ठिकाणी सुद्धा संरक्षक भिंत असेल आणि विविध विकास कामं त्या ठिकाणी करायचे आहेत. मग लेंगरे मुस्लिम समाजाची विशेष मागणी की ईदगाह त्या ठिकाणी वाढवला पाहिजे, ईदग्याची भिंत पडली त्याचं नूतनीकरण झालं पाहिजे, किंबहुना दर्ग्यासाठी लागणारा विशेष निधी जवळपास दोन तीन कोटी निधीची जी आवश्यकता आहे तो निधी पर्यटनमधून देण्याचं सुद्धा या निमित्ताने बाह्यांनी मान्य केलेलं आहे. याशिवाय ज्या ज्या मागण्या सरपंच माननीय लक्ष्मीताई शिंदे पाटील यांच्याकडून केले गेलेले आहेत त्या सर्व मागण्या या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचं आश्वासन या निमित्तानं सुहास भायांनी दिलेलं आहे. त्यामुळं मी परत एकदा सुहास भायांचं विशेष आभार या निमित्तानं मानतो आणि स्वर्गीय अनिल भाऊंचा एक कार्यकर्ता या नात्यानं मला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की स्वर्गीय भाऊंची जी कामाची पद्धत होती, भाऊंनी या मतदारसंघाला एक सक्षम लोकप्रतिनिधी भाऊंच्या माध्यमातून काम करण्याचा भाऊंनी प्रयत्न केला होता. लोकांचा सर्वसामान्य जनतेचा माणूस, पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक अशा विविध उपाधींनी भाऊंनी आपली कारकीर्द गाजवली. यथायोग्य सुहास भैया सुद्धा मला असं वाटतं की भा भाऊंच्या नंतर भाऊंच्या विचारांचा, कर्तृत्वाचा, कार्याचा, नेतृत्वाचा वारसा घेऊन पुढे चाललेला आहेत आणि ही गोष्ट तमाम या विधानसभा मतदारसंघातील जनतेच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुहास भैयांनी या मतदारसंघाचं नेतृत्व येणारी अनेक वर्ष करावं या शुभेच्छा या निमित्तानं सुहास भैयांना देतो. थांबतो, धन्यवाद.
विट्यात वाईट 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 झाला म्हणावं लागेल, ग्रामीण भागात काय होत?
निश्चितपणानं विट्याच्या निवडणुकीचा निकाल हा खरं तर ऐतिहासिक निकाल आहे आणि खऱ्या अर्थानं सुहास भैया आणि किंगमेकर अमोलदादा किंबहुना संपूर्ण बाबर कुटुंबियानं गेल्या अनेक वर्षापासून घेतलेल्या अथक परिश्र परिश्रमाचं ते यश आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांनी जी विटेकर जनतेला हाक दिली आणि त्या हाकेला सार्थ साध त्या विटेकर जनतेने प्रतिसाद दिला, त्या विटेकर जनतेचं सुद्धा या निमित्तानं आभार मानावं लागेल. व्हाईट वॉश झालेला आहे, मी वेगळ्या काही उपाधीत या निमित्तानं वापरू इच्छित नाही, परंतु निश्चितपणानं तुम्ही जर मागोवा घेतला या पूर्ण तालुक्याचा तर येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये याच्याही पेक्षा सुद्धा अजून दुसरा कुठला वॉश जर असेल तर तो वॉश होण्याची शक्यता म्हणण्यापेक्षा तो वॉश होणार आहे ही ते मात्र यामध्ये शंका नाही असं म्हणायला हरकत नाही.
अत्यंत महत्वाचं असलेलं आपलं मारुतीच्या मंदिराचं कामाचं आता या ठिकाणी बांधकाम सुरू आहे आणि तुम्ही सर्वांनी मला एक विनंती केली होती की या मारुती मंदिराच्या कामासाठी तुमच्याकडून काहीतरी मदत व्हावी. मला असं वाटतं मी माझ्या विधानसभेच्या इलेक्शन नंतर पहिला आमदार फंडच देवाच्या कामासाठी आपण या निमित्तानं दिला आहे. अण्णा फार हुशार आहेत. आणि अण्णांनी मला काय पन्नास लाखाची मागणी केली होती, मला चाळीस लाखाची मागणी केली होती आणि ते रेशो काढून पंचवीस लाख रुपये अण्णांना दिले होते. शंकेची पाल कुठं चूक चुकली तुम्हाला सांगतो, गर्दी एवढी बघितली.
त्यावेळेस मला शंका आली की बहुतेक आपला कार्यक्रम आज होतो आणि अण्णांनी बरोबर तो डाव टाकला, दादानी बरोबर त्याला अनुमोदन दिलंय आणि त्यामुळे आमच्या फिरोजबंद नाईलाज झाला. पण मी पण मला असं वाटतं की मी अगदी लहानपणापासून तुमचं जुनं मारुती मंदिर बघितले, अनेक कार्यक्रम असतो त्या मारुती मंदिरात होतो. जिल तालुक्यातले सगळी मंदिरं मोठे झाले, पण हे आपलं मुख्य मंदिर तसं राहिलं होतं. मुख्य आपल्या चौकातलं मंदिर आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी बांधताय. माझा मारुती मंदिर म्हणजे मी स्वतः हनुमानाचा भक्त आहे. अण्णा, मी जेवढे निकाल ऐकले इलेक्शनचे ते सगळे मारुती मंदिरात बसून ऐकले. त्यामुळे त्यामुळं एक राजकीय भाग नाही हा, पण माझा विश्वास मारुती यावरती प्रचंड आहे. पंचवीस लाख रुपये मी दिले होते. आता आर्थिक वर्ष संपतंय, मार्चमध्ये दुसरा फंड माझा चालू होतो. पुन्हा एकदा पुढच्या मार्च झाला की पहिल्या फंडामध्ये परत पंचवीस लाख रुपये मी तुम्हाला देण्याची घोषणा या निमित्ताने या ठिकाणी करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.